अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्यः पुरुषः नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. या श्लोकाचा संदेश आहे की जगातील प्रत्येक वस्तू उपयोगी आहे. आता अक्षरांचंच पाहूया. अक्षरांना मंत्रांची शक्ती असते असं आपल्या संस्कृतीत सांगितलेलं आहे. मुळात संस्कृत भाषेचं जे संपूर्ण आधार ज्याला म्हणता येईल, हा आधार नादावर असा आधारलेला आहे. आपली वाणी प्रकट होताना त्यातून निर्माण होणारे प्रत्येक अक्षर हे प्रचंड सामर्थ्य घेऊन येते. त्या त्या अक्षराचा नाद एक एक विशिष्ट आघात निर्माण करतो आणि त्याच्या ठराविक पद्धतीच्या जपाने तो मंत्र सिद्ध होऊन काही विशिष्ट शक्ती आपल्याला मिळतात अशी समजूत आहे. म्हणूनच म्हटलं आहे, अमंत्रम अक्षरम नास्ति, असं एकही अक्षर नाही ज्यात मंत्राची गरिमा, मंत्राची शक्ती आणि मंत्राची सिद्धी नाही. फक्त आपल्याला त्या त्या अक्षराचा नाद कशा प्रकारे निर्माण करायचा की ज्यामुळे त्यातून मंत्रसिद्धी होईल हे कळत नसतं, म्हणून आपण त्याचा विशिष्ट उपयोग करून घेऊ शकत नाही एवढंच. तसंच वनस्पतींचंही असतं. असं एकही मूळ नाही, असं एकही झाड नाही ज्याचा काहीही औषधी उपयोग नाही. नास्ति मूलम अनौषधम. प्रत्येक झाडाला, प्रत्येक मुळाला काही ना काही औषधी गुण आहेच. पण कोणते मूळ किंवा कोणते झाड किंवा त्या झाडाची सालं, फळं, फुलं ही कोणत्या आजाराला औषध आहेत हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपल्याला त्याचा उपयोग करून घेता येत नाही. हीच गोष्ट व्यक्तींची. अयोग्य हा पुरुषः नास्ति म्हणजे एकही व्यक्ती अशी नाही जी अयोग्य आहे, ज्याच्यात काहीही योग्यता नाही. इथे पुरुष हा शब्द व्यक्ती या अर्थाने म्हणजे स्त्री व पुरुष या दोघांसाठी वापरलेला आहे. प्रत्येक स्त्री पुरुषात काही ना काही योग्यता असतेच, फक्त आपल्याला ती ओळखता येत नाही आणि म्हणूनच आपल्याला ती वापरता येत नाही. आणि म्हणूनच श्लोकाची शेवटची ओळ असं सांगते की योजकच तत्र दुर्लभः, ज्याचे त्याचे गुण ओळखून योजनापूर्वक त्याचा उपयोग करून घेणारा योजक हा मात्र दुर्लभ असतो. हजारात किंवा लाखात एखादाच असा निघतो जो गुणग्राहक असतो आणि ज्याला दुसऱ्याचे सद्गुण पटकन दिसतात. तो इतरांना त्यांचे गुण ओळखून योजनापूर्वक कामाला लावू शकतो, मोटिव्हेट करू शकतो. विचार करा, आपल्याकडे कित्येक सद्गुणी लोक निव्वळ त्यांच्या गुणांना पारखी मिळाला नाही, योजक मिळाला नाही म्हणून समाजात आपला ठसा न उमटताच संपून जातात. यामुळे त्यांचे काय नुकसान असेल ते असो, पण समाजाचेही मोठे नुकसान आहे. कारण समाज एका विशिष्ट व्यक्तीच्या योग्यतेला आणि त्या योग्यतेमुळे जो समाजाचा फायदा झाला असता त्या फायद्याला मुकलेला आहे. म्हणूनच आपल्यापैकी प्रत्येकाने एक सद्गुण काळजीपूर्वक बाळगला पाहिजे किंवा तो सद्गुण आपल्या अंगी बाणवला पाहिजे. तो गुण म्हणजे ज्याला आपण म्हणतो की स्पॉट ए गुड डीड. आपल्या आसपास जे काही चांगलं घडतंय ते हुडकून काढायचं, त्याला प्रोत्साहन द्यायचं, त्याचा झपाट्याने प्रसार होऊ द्यायचा. असं जर झालं तर सर्व मंत्रांची मंत्रशक्ती, सर्व वृक्षवल्लींची औषधी शक्ती आणि सर्व स्त्री पुरुषांची कुठल्या ना कुठल्या तरी कामासाठी असलेली योग्यता म्हणजे एक प्रकारची ती ही शक्तीच आहे. ही सर्व शक्ती आपण उपयोगात आणू शकू आणि समाजात प्रचंड उत्थान आणि प्रचंड उत्कर्ष आपण घडवू शकू. चला तर रोज काहीतरी चांगलं शोधून त्याला प्रोत्साहन देऊया आणि योजकत्व म्हणजे काय ते शिकून योजकस्तत्र दुर्लभः ही कवितेची ओळ आणि कवीची खंत आपण पुसून टाकूया.